व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज माझ्या पुतणीची एंगेजमेंट आणि हळद आहे. एंगेजमेंटचे काही क्लिप घेतले नाहीत, मी थोडंसं उशिरा पोचले होते आणि हळदीचा कार्यक्रम चालू झाला. हा अक्कलकोटला हॉलवरती कार्यक्रम होता आणि हे एंगेजमेंटचं तिचं लुक आहे. एक दोन फक्त फोटो काढले जे ह्याच्यात टच केले. हळदीचं आमच्याकडे कसं कार्यक्रम असतं मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. नूल गुंडाळतात आणि त्यानंतर नवरा नवरीला आत बोलवतात, पाट्यावर बसवायचं, त्यांना तेल लावणं म्हणजे ते गाणं बोलत. तर ते ह्याच्यात मी क्लिप जोडणार आहे, तुम्ही ते गाणेही ऐका आणि आमच्याकडची पद्धती पहा. तर हे अशा प्रकारे कार्यक्रमाला सुरुवात. हळदीचे हे पारंपरिक कन्नड गाणे आहेत.
अनिता अनिता
ಈ ರೀತಿ
अनिता.
असेच क्लिप घेतले होते तेच ह्याच्यामध्ये ॲड केलं. पूर्ण गाणं नाही म्हटलं तरी दोन तीन गाणे असतात, ते पूर्ण दहा मिनिट लागतात. आणि ह्यानंतर आता हळद लावण्यात येते. विड्याचं पान घ्यायचं आणि त्याच्याने नवरदेवाला आधी हळद लावायचं. अशी साधी सिंपल पद्धत आहे. हळद पण खेळतात पण खूप कमी प्रमाणात खेळतात. तर इथं हळदी लावणं चालू आहे. हळद लावून झाल्यानंतर नवरदेवाला नवरीला आंघोळ घालतात सगळ्याजणी ज्या तिथं असतात त्या मिळून. आणि ही पद्धत कंपल्सरी करतात.
आधी नवरदेवाला घालतात, त्यानंतर नवरीला घालतात. त्यावेळेसुद्धा गाणं कंटिन्यू बोलत असतात स्वामी. पण मला इथं तुम्हाला काही सांगायचं होते ह्या रीती, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानंतर नवरदेवाकडून पाणी मुलीला, म्हणजे ते आंघोळीचं जे पाणी असतं ते नवरदेव नवरीच्या अंगावरती एक तांब्या, मग त्यानंतर नवरदेवी नवरीच्या अंगावरती एक तांब्या. हे नॉर्मली मला वाटतं सगळीकडे ही पद्धत आहे, पण आमच्यात दोघांना मिळून हळद लावतात. बऱ्याच ठिकाणी नवरीला वेगळं हळद लावलं जातं, नवरदेवाला वेगळं लावलं जातं. आमच्यात एकाच ठिकाणी नवरीला नवरदेवाला हळद लावतात. त्यानंतर तिची हळदीची साडी घालून तिला असं तयार केलं. पुतणी आणि नातू ह्यांनी सगळ्यांनी मिळून शूट घेतले. थोडीशी गडबड झाले पहा.
येताना काढतो तुला. थांब थांब, इकडे घे यांच्यासोबत.
ನಿಮಗ್ರಿ.
यांचं घे.
हा, आपलं आपलं नाव घ्या आणि चला.
आपलं आपलं नाही, भाऊ नवऱ्याचं नाव घ्यायचंय.
ಮಾಮ ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ.
हो स्वामी,
ಸುಮ್ಮ
मला कोण
ಓ ಆತ್ ಹೇಳ್ರಿ.
हौसच नाही तुम्हाला, नाव घ्या नवऱ्यांचे, काय होत नाही.
ಈಗ ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ, ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ ಮಾಮ, ನೀವು ಮುಂದೆ ಮಾಮ ಮಾಮ ಬರ್ರಿ.
ए रोहन ये रे.
ಓ ಫೋಟೋ ಬರ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ಬರ್ರಿ, ಅವ್ರು ಬಿಡ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ ಹಿಂದಿಗಿಡ್ದು.
आता जो तुम्ही पाहताय व्हिडिओ क्लिप तो आहे ऐरणीचा कार्यक्रम. आता ह्याला बाकीकडे काय बोलतात मला माहिती नाही.
ಬಾರ ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಐದು ಮಗೆಯ ತಂದು ಐದ ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕಾ ಸೋಬಾನವ, ಐದ ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕಾ ಸೋಬಾನವ. ಒಂದ ಮಗೆಯ ತಂದು ಒಂದ ಮೂಲಿಗಿಟ್ಟು, ಒಂದ ಮಗೆಯ ತಂದು ಒಂದ ಮೂಲಿಗೆ ಫೋಟೋ ಫೋಟೋ ತಗೋರಿ.
होतो होतो होतो.
ಒಂದ ಮಗೆಯ ತಂದು ಒಂದ ಮೂಲಿಗಿಟ್ಟು ಬರ್ರಿ. ಒಂದು ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕ ಸೋಬಾನವ, ಒಂದು ದಾರವ ಸುತ್ತ ಒಂದು ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕ ಸೋಬಾನವ. ಎರಡ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಎರಡ ಮಗೆಯ ಇಟ್ಟು ಒಂದು ಜಂಪರ್ ಪೀಸ್ ರೀ. ಮೂರು ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕ ಇಲ್ರಿ ಸೋಬಾನವ, ಮೂರು ದಾರವ ಸುತ್ತಬೇಕ ಸೋಬಾ ಇಡ್ರಿ ಸಾಲ್ಕ. ಮಾಲಕರ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ, ಮಾಲಕರ ಹೆಸರು ಹೇಳ್ಬೇಕು.
ऐरणी आणून झालं, त्यानंतर सांडगे तोडाचा कार्यक्रम असतो आणि सगळ्या मिळून करतात. बाकीचे उशीर झालं होतं, जेवणाला गेले, तुम्हाला बाकी इथं सगळ्या दिसत असतील. तर तिथं चेअर होतं, त्याच्यावरतीच कोरं वस्त्र हे करायचं आणि शेंडगे तोडायचे. शेंडगे म्हणजे तुम्हाला माहिती आहे सांडग्याची भाजी, शेंड सांडगे बोलतात कन्नडमध्ये, त्याला शेंडगे बोलतात. तर सगळ्याजणी हे करतात, सांडगे तोडत गाणं म्हणायचं असतं. आता आमच्यापैकी कोणालाही व्यवस्थित गाणं येत नाही, तर हेही गाणं स्वामी आणि खूप छान बोलत होते.
ಬಸವ ಪಾದಕ ಶರಣೆನ್ನಿರೇ ಅನ್ರಿ. ಬಸವಕ ಬಸವ ಅಟಲ್ ಕರೆ ಅಟಲ್ ಕರೆ ಬಸವ ಅಟಲ್ ಕರೆ. ಬಸವನ ಪಾದಕ ಹೊಸ ಮುತ್ತ ಹೊಸ ಗೆಜ್ಜೆ ಬಸವಕ ಬಸವೆನ್ನಿರೇ.
कॅमेरा चांगला आहे का?
ಹಿಂದನ್ರಿ. ಬಸವನ ಪಾದಕ
कम्युनिकेशन. स्वामी स्वामीचं
सरळ घेऊ का?
ಶರಣೆನ್ನಿರೇ ಅನ್ರಿ.
कम्युनिकेशन.
सरळ घेऊ का?
ಬಸವಕ ಅಟಲ್ ಕರೆ ಅಟಲ್ ಕರೆ ಸರ್ಕಲ್ ದೊಡ್ಡ ಮಾಡ್ರಿ.
ಕುರ್ಚಿ ದೂರ
चांगला
ಎರಡ ಸುತ್ತಿನ
ಹಾಕ್ರಿ.
चांगला आला नाही तर तुला आवडतं, तुला आठवण काढते त्याने.
ಕೋಟಿ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದೇ ಕುತ್ತನ ಬಸವ. ಎರಡ ಅಟಲ್ ಕರೆ ಅಟಲ್ ಕರೆ.
ಸ್ವಾಮಿ
ಎರಡ ಸುತ್ತಿನ ಕೋಟಿ ಅದರಲ್ಲಿ ಒಂದೇ ಕುತ್ತನ ಬಸವ.
ಈ ಕಡೆ ಫೋಟೋ ಸನಿ ಬರ್ನ ಮ್ಯಾಲ ನೋಡೋದು.
ಬಸವನ ಪಾದಕ ಹೊಸ ಮುತ್ತ ಹೊಸ ಗೆಜ್ಜೆ ಬಸವಕ ಬಸವೆನ್ನಿರೆ. ಬಸವನ ಪಾದಕ ಶರಣೆನ್ನಿರೇ ಅನ್ರಿ. ಹಾ ಅನ್ಬೇಕ್ರಿ. ಮೂರ ಸುತ್ತಿನ ಕೋಟಿ ಅದರಲ್ಲಿ ಬಸವನ ಪಾದ ಹೊಸ ಮುತ್ತ ಹೊಸ ಗೆಜ್ಜೆ ಬಸವಕ ಬಸವನ್ನಿರೆ. ಬಸವನ ಪಾದಕ ಶರಣ ಅನ್ರಿ. ಬಸವಕ ಬಸವ ಸೆರಗ ಹುಟ್ಕೊಡಿ ಸೆರಗ.
काही परंपरा, काही रीती आपल्या पूर्वजापासून आपल्या घरी चालत असतात, आपल्या धर्मात असतात. मला वाटतं त्या सगळ्या व्यवस्थित आपण केले पाहिजे. काय ना काय त्याच्यामागे महत्त्व आहे. आत्ताच्या धावपळीच्या जगामध्ये आपण इतकं धावतोय ना, हे बरेचसे कार्यक्रमात मला वाटतं विस्मरणात चाललेत. म्हणजे कधी कधी हे कार्यक्रम स्किप पण करतात, बऱ्याच ठिकाणी वेळच नसतं, एकाच दिवशी लग्न करायचं अशा पद्धतीने. जेवणं झाले, त्यानंतर संगीतचा कार्यक्रम चालू झाला. त्या ज्या दोघी डान्स करतात त्या माझ्या नातीत, म्हणजे माझ्या जाऊबाईंच्या मु मुलाच्या मुली आहेत. तर मी माझी फॅमिलीची ओळख करून देते दरवेळेस म्हणते, पण खूप अशी गोष्ट आहे, कारण किती फॅमिली मोठी हे सांगते. मला नऊ सासरे, म्हणजे माझ्या सासऱ्यांना आठ भाऊ आणि दोघी बहिणी. तर तुम्ही इमॅजिन करा की किती संख्या आमची असेल. म्हणजे आम्ही अगर जमलो तर दुसरेही कुणी लग्नात नाही आले तरी पण दीडशे दोनशे लोकं आरामात होतात, सगळे नातेवाईक ते पकडून. तर असा कार्यक्रम चालू होता. आत्ता जी डान्स करताना दिसते ती माझी जाऊबाई आहे. अप्रतिम डान्स करते, खूप छान डान्स करते. तिला कॉलेजला असल्यापासूनची ती आवड आहे. आणि आमच्यामध्ये संगीतचा कार्यक्रम नसतो, पण आम्ही आता अलीकडे सगळ्यांच्या लग्नामध्ये संगीतचा कार्यक्रम करतो शक्यतो. थोडंफार असतं, असं खूप असं खूप मोठं खूप असे गाणे डान्स ते बसून कोरिओग्राफर ते हे नसतं, जसं जमेल तिथं करतात. बऱ्याच जणी कॅमेरा फेस नाही आहेत हे मी तुम्हाला आधीच सांगते, कारण त्यांना यूट्यूब काय आहे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. पण नाते खूप छान आहेत आणि सगळ्याजणी एकमेकींना खूप छान समजून घेतात. जितकं जमलं मी तितकं कवर करण्याचा प्रयत्न करते, पण मलाही खूप भीती असते, कारण कोणाला आवडेल न आवडेल, एक बोलतात ना मनामध्ये एक भीती घेऊन ते करणं खूप अशक्य गोष्ट असते आणि त्याच्यामध्ये कॅमेरा फेस नसतील तर ते एक टेन्शन येते. मी स्वतःसुद्धा गावाकडे गेले की कॅमेरा काढायला खूप म्हणजे खूप अशी म्हणजे नाही जमत असं. इथं सगळे आम्ही नंतर झिंगाटवर डान्स करतो.
ಅಂತ ನೀ ಕುಡಿ ನಾ ತೆಗಿತ
निळ झालो गुडगावान दमदम
ನೀ ತೆಗಿಲಿದ.
मी ह्याच्यात दिसत नाही आहे, पण मी डान्स करताना दुसरं कोणीतरी शूट घेतले. त्यानंतर आम्ही रीलची प्रॅक्टिस करत होतो, हे तुम्हाला दिसतं. हे लवकरच मी तुम्हाला यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ दिसेलच, पण जमलं नाही ज जसं आम्हाला हवं होतं तसं. क एकतर उशीर झाला होता, पण खूप मस्त एन्जॉय केलं सगळ्यांनी मिळून, रील पण शूट केलं. त्याच्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर माझ्या पुतण्या कसं त्रास देतात ह्याच्या ह्या व्हिडिओच्या क्लिपमध्ये तुम्हाला दिसेल.
बोल आता.
ಎಲ್ಲೆಲ್ಲ ಬೇಡ.
ए थांब गं, बोलू दे तिला. हा आता बोला. मी हे चालूच ठेवणार. हा तो बोललीस तर.
ವೈನಿದರ್ ಬರೇ ಅತ್ತಿದರ್ ಕಾಳಜಿ ಮಾಡ್ತಾರಪ್ಪ ನಮ್ಗೆ. ಯಾವಾಗ ನೋಡ್ಬೇಕು, ಬರೇ ಒಂದ್ ಕೂಡ ನೀರ್ ಬಿ ಕುಡಿತಿರ ಬಿ ಕೇಳಲ್ಲ.
ಕಾಳಜಿ ಮಾಡಪ್ಲೆ ಇರಲ್ಲ.
हसाच अंधारात काहीच आहे ना.
ಸುಮ್ ಕುಡ್ತಿಕಕಿನಿ ಸುಮ್ ಕುಡ್ದು ಎಡ್ತೇನೆ ಎಡ್ತೇನೆ ಹಿಡ್ದೀನಿ ಮೊಬೈಲ್ ಎಟ್ ಹಲಪ್ತೀನಿ ನೋಡ್ಬೇಕಾರ ಹೇಳ.
ए नाही नाही, थांब थांब थांब, हिचं घेऊ मग शांत बसेल. मी माताडा चालूक ಮಾಡದಂದ್ರೆ ನಾ ಕ್ಯಾ
ಹತ್ತು ಮೊಬೈಲ್ ಹತ್ತು ಎಲ್ಲಿ ನೀವು ನೀ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲಿ ಶೇರ್ ಮಾಡ್ತಲ್ಲ, ಉಲ್ಟಾ ನಿಂಗೆ ಬೈತಾರ ಅವರು.
बघा ಬೈಯಂಗಿಲ್ಲ, ಯಾರು ಭೀ ಬೈಯಲ್ಲ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
आता जे क्लिप ऐकलं ना ते माझी जावेची मुलगी होती आणि इतकं आम्हाला हसवत होती. रात्रीचे दोन वाजले तरी आम्हाला ती झोपू देत नव्हते. तुम्हालाही माहिती आहे, खूप दिवसांनी कार्यक्रमात आम्ही भेटत असतो, तर कसं असतं सगळ्या हसून खेळून चेष्टा मस्करी करून एकमेकाशी मस्त एन्जॉय करत असं कार्यक्रम होत असतो, कुठलाही कार्यक्रम असला तर. तर एक आहे की जी फॅमिली आहे ती एकजुटीने राहिली तर एक वेगळं त्याचा सपोर्ट असतो आपल्यासोबत. नेहमी बोलतात की तुमच्यासोबत तुमची फॅमिली असली तर तुम्ही काहीही करू शकता, एक सपोर्ट असते, कोणीही तुम्हाला वाकड्या नजरेने पाहत नाही. तीच फॅमिली तुमच्यासोबत नसेल ना तर खूप उलट परिणाम होत असतो जगाच्या दृष्टीने. त्यामुळे शक्यतो ना आपली फॅमिली सासर राहू दे माहेर राहू दे, एकमेकांना समजून घ्या. काही गोष्टी कमी जास्त होत असतील तरीही एक आपला सपोर्ट असला की आपण खूप पुढे जाऊ शकतो. नेहमीचं कसं असतं, कधीतरी आपण भेटत असतो, आता नोकरीसाठी कामानिमित्त आपण सगळेजण बाहेर जात असतो, म्हणजे सगळ्यांचं सरासरी असंच असतं की जास्त भेटणं होत नाही, पण लग्नाच्या कार्यक्रमात किंवा दुसरे कुठले कार्यक्रम असले की आवर्जून नक्की भेटतो आपण एकमेकांना.
त्यात एक वेगळं समाधान मिळतं आणि त्यानिमित्ताने सगळे फॅमिली मेंबर भेटतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त तुम्हाला हळदीचा कार्यक्रम, माझी फॅमिली ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. जसं मी प्लॅन केलं होतं तसं जमलं नाही, कारण कधी कधी गडबड होते. मेन तर पूर्ण कार्यक्रम व्यवस्थित करणं आणि एन्जॉय करणं हे जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्यासोबत जितकं जमलं तितकं मी क्लिप काढून ह्याच्यात ॲडजस्ट करून मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.